ते तो टिपत असतो. आता याचं उदाहरण कुठलं आहे आपल्याला माहीत? बरोबर आहे, अभिमन्यू. अजून दुसरं कुठलं उदाहरण माहिती आहे? फक्त प्रल्हाद, जन्मल्यापासून नारायण नारायण. अभिमन्यूचं काय उदाहरण माहिती आहे आपल्याला? गर्भात हा चक्रव्यूह भेदण्याचं ज्ञान कुठे मिळवलं? नाही नाही, रानडे बाल मंदिर मध्ये आला होता. बघा, ज्ञान शून्य ते सहा नव्वद टक्के बुद्धीचा विकास, त्यातला पंच्याहत्तर टक्के बुद्धीचा विकास कुठे? गर्भात. कसा? ऐकणं, श्रवण कौशल्य. तीन महिन्याचा गर्भ झाला तेव्हापासून आई काय ऐकते, आई झोपली बाळ पण झोपलं, त्यामुळे बाहेर कसं यायचं, चक्रव्यूह भेदायचा कसा, बाळाला कळलं नाही, म्हणजे त्याला ते ज्ञान त्याला मिळालं नाही. आई जागी होती, तिने ऐकलं, बाळाने ऐकलं, ज्ञान मिळालं, ऐकून ज्ञान मिळालं. ठीक आहे, त्यामुळे श्रवण कौशल्य. मूल गर्भामध्ये सहा महिने ऐकत असतो, जन्माला आल्यानंतर ऐकत असतच, पण त्या सहा महिन्यात सुद्धा ऐकत असतं. आणि म्हणून प्रल्हादाची कथा काय, त्या नऊ महिन्यात प्रल्हादाच्या आईचं नाव काय?
कयाधू कयाधू
मी इकडून अपेक्षा आहे मला, तिकडून तिकडनं नाही अपेक्षा, इकडून अपेक्षा. कयाधू कुठे होती नऊ महिने?
नारद मुनींच्या सोबत.
नारद मुनीच्या आश्रमात होती. आता तिथे राहिल्यानंतर काय ऐकायला मिळेल? तिन्ही त्रिकाळ नारायण नारायण. आणि म्हणून प्रल्हाद जन्मानंतर नारायण म्हणायला लागले. ठीक आहे. एक दोन वर्षापूर्वी माझ्या मोबाईलवर एक व्हिडिओ मला बघायला मिळाला होता. आता तुम्ही म्हणाल ही तुम्ही आम्हाला पुराणातली काय वांगी भरीत करायची वांगी, वांगी नाही बरं का, ते तो शब्द आहे वानगी, उदाहरण. तो पुराणातली उदाहरण सांगू नका, तर पुराणातली मी उदाहरण सांगतच नाही तुम्हाला. दोन वर्षापूर्वी माझ्या मोबाईलवर एक व्हिडिओ आला, एक अमेरिकेतली आई म्हणते काय, माझं बाळ मी जे एक विशिष्ट गाणं म्हणते ते ऐकून, गर्भामध्ये ऐकून मला प्रतिसाद देतं, असं आईचं म्हणणं. तर मग आता अमेरिकेतले लोक ना पुरावा पाहिजे, पुरावा पाहिजे, आणि म्हणून ती आई जाते डॉक्टरकडे आणि डॉक्टरांना सांगते की डॉक्टर, माझं बाळ मी विशिष्ट गाणं म्हटलं की मला प्रतिसाद देतं. मग डॉक्टर म्हणतात ठीक आहे आपण बघूया, आणि मग तो सोनो सोनोग्राफीचा व्हिडिओ मिळतो.
गाणं कोण म्हणताय? आई नाही म्हणत बरं का, ते विशिष्ट गाणं डॉक्टर म्हणतात. आणि मग ते गाणं ऐकल्यानंतर त्या बाळाच्या चेहऱ्यावरचे हावभाव आणि सगळ्या शरीराची हालचाल, हातपाय वगैरे हे त्या सोनोग्राफीमध्ये आपल्याला बघायला मिळतात. अमेरिका, ठीक आहे. आपल्या मुंबई विद्यापीठाच्या डॉक्टर, माजी कुलगुरू डॉक्टर स्नेहलता देशमुख, मी सांगितलं ना किस्सा तुम्हाला. हा, गर्भस्थ तीन शिशूंना यमन आणि केदार राग ऐकवल्यानंतर त्या बाळांच्या प्रतिक्रिया, त्याची सोनोग्राफी आणि तो व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतो. आणि मग प्रत्यक्षात ती मुलं काय करतात त्याचाही आता अनुभव आपल्याला माहिती आहे. त्यामुळे बाळ गर्भात ऐकत असतो. ठीक आहे, गर्भातले सहा महिने आणि मग जन्मल्यापासून आपल्याकडे येईपर्यंत म्हणजे तीन वर्ष होईपर्यंत हा जो काळ आहे त्या काळात मुलाचा भाषा विकास कसा होतो तुम्ही त्याचे सगळे साक्षीदार आहात. हा, सांगा मला आता कसा होतो ते. त्यापूर्वी मी तुम्हाला लक्षात आणून देतो. आत्ता तुम्ही तुमच्या वर्गात जी मुलं येतात ते पहिले दोन तीन महिने बोलतच नाही, खरंय? दोन तीन महिन्यानंतर ती आईच सांगते फार बोलायला लागले, सारखे प्रश्न विचारते. पण मग अगोदर का विचारत नव्हते? हा हा अच्छा, घरातली माणसं बोलतच नाहीत का? कमी बोलतात, मग व्हॉट्सअपवर जास्त बोलतात. मग जातात कुठे सगळी माणसं? मला एक सांगा, आत्ता आपल्या समोर येणारी मुलं आपल्याकडे आल्यानंतर हळूहळू त्यांचा बोलण्याचा वेग वाढतो, ठीक आहे. म्हणजे याचा अर्थ, म्हणजे माझं निरीक्षण जे सांगतो, साठ सत्तर टक्के मुलं शिशुवर्गात आल्यानंतर बोलायला लागतात, तोपर्यंत फारशी बोलतच नाही. म्हणजे माझ्याकडे केस म्हणजे काय, पेशंट पेशंट आई घेऊन येते त्या दोन अडीच वर्षाच्या मुलाला आणि सांगते हे बोलत नाही. मी तिला विचारतो ते बहिरं आहे का, म्हणजे ऐकायला येत नाही का? नाही नाही ऐकायला येते. एक तुम्ही जाहिरात सगळ्यांनी ऐकली असेल, कानाने बहिरा मुखापरी नाही, बोलविता अक्षरे बोलू लागे पाहिजे, अशी एक जाहिरात यायची. याचा अर्थ काय, जी मुलं मुकी आहेत ती बोलू शकत नाही, जी मुलं मुकी नाही आहेत म्हणजे ज्यांना बहिरी आहेत ती मुलं बोलू शकत, पण जी मुलं ऐकतायत त्यांनी बोललंच पाहिजे. पण आता वास्तव काय आहे, बोलतच नाही. तर याचं कारण काय आहे आता तुम्ही मला सांगा. आपल्याकडे येणारं मूल तीन वर्षापर्यंत बोलत नाही हा आपला अनुभव आहे. आपण कधी बोलायला लागलो?
तीन वर्ष झाल्यानंतर आठवा, आईने सांगितलं असेल ना, ही ना अकरा महिन्याची असताना बोलायला लागली, हा ना तेरा महिन्याचा झाला आणि बोलायला लागला. सांगितलं ना सगळ्यांना? हा, तर आपण कधी बोलायला लागलो? जळगाव देवगिरी प्रांताचे अध्यक्ष आहेत डॉक्टर विवेक काटदरे, ते मला म्हणाले आमची नात आठ महिन्याची असताना शब्द बोलायला लागली. मी त्या मुलीला भेटून आलो, काय बोलते. त्यामुळे आपण कधी बोलायला लागलो तर आपली पिढी सामान्यतः वर्ष सव्वा महिना आपण बोलायला लागलो. शाळेत जाऊन मग घर आणि परिसरामध्ये आपण शाळेत गेलो सहाव्या वर्षी, पण बोलायला लागलो वर्ष सव्वा वर्षाचे असताना, म्हणजे गर्भातले सहा महिने, ठीक आहे, आणि जन्मल्यानंतरच वर्ष सहा महिने, जास्तीत जास्त दोन वर्ष म्हणू, पण दोन वर्ष पण नाही, दीड वर्ष सामान्यतः आपण काय केलं, फक्त आणि फक्त ऐकलं. कुठे ऐकलं? घर आणि परिसरात. किती माणसं होती घरात? आपल्या घरात जिथं आपण लहानाचे मोठे झालो तिथं माणसं किती होती? म्हणजे आमच्या घरातलं उदाहरण सांगू, आमच्या पिढीतली आमची सगळ्यात मोठी बहीण, आमची सगळ्यात मोठी बहीण सात जावा होत्या, त्या सात जावा होत्या आणि त्या प्रत्येकीला सरासरी सरासरी आठ ते दहा मुलं होती. आठी साती मी दहा नाही धरत, आठ धरतो कमीत कमी, आठी साती छप्पन. त्यातली जी सगळ्यात दोन चार मोठी मुलं होती त्यांनाही चार चार मुलं होती त्याच वेळी. किती झाली मुलं घरात? साठ मुलं घरं झाली. तर ते सोडून देऊया, टोकाचं उदाहरण दिलं मी तुम्हाला. आपण ज्या घरात लहानाचे मोठे झालो, आपण दोन तीन भावंड, आई बाबा, आजी आजोबा, काका काकू, त्यांची दोन तीन मुलं, किती माणसं घरात होती? होती ना, किमान बारा ते पंधरा माणसं. अशा घरात आपण लहानाचे मोठे झालो. आत्ता आपल्या समोर मुलं जे येत आहेत ती मुलं ज्या घरात राहत आहेत त्या घरात माणसं किती आहेत? इन मीन तीन. त्यातला एक बाबा नावाचा प्राणी बारा ते पंधरा तास घराच्या बाहेर, बारा ते पंधरा तास, ठीक आहे. त्याचा दुष्परिणाम मला मलाच अनुभव आला. मी कल्याणमध्ये एका घरी दुपारच्या वेळी गेलो आणि बसलो, तर ती अडीच वर्षाची मुलगी बाहेर आली. ती बाहेर आली आणि माझ्याकडे बघितलं, ती जन्मल्यापासून मला ओळखतच होती. आणि ती आली आणि मला बघितलं आणि म्हणाली, आबा तू कधी आलीस? मी माझ्याकडेच बघायला लागलो.
माझ्यामध्ये काय बदल झालाय, कधी आलीस. लक्षात असं आलं की बाबा सकाळी सहा वाजता जातो, तोही शिक्षक होता आहे म्हणजे, सकाळी सहा वाजता जातो तेव्हाही झोपलेली, आणि रात्री दहा वाजता येतो तेव्हाही झोपलेली. घरात माणसं कोण? आई, आजी आणि कामाला येणारी बाई. तिघींची भाषा काय? आलीस, गेलीस, उठलीस, बसलीस, निजलीस, धावलीस, जे काय असेल. त्या त्या मुलीला पुल्लिंगी भाषाच ऐकायला मिळाली नाही. अरे बाबा, अहो बाबा ऐकायलाच मिळालं. आणि म्हणून ती मुलगी, त्या मुलीची भाषा काय आहे? आबा तू कधी आलीस. ज्या पद्धतीची भाषा घरात बोलली जातीये त्याच भाषेचा संस्कार होणार ना. त्यामुळे मुलं त्या गर्भात काय किंवा बोलेपर्यंत भाषा किती ऐकायला मिळते आणि कशी ऐकायला मिळते. घरात माणसंच नाही आहेत, ती माणसं सुद्धा कमीत कमी बोलतायत आता. एका घरामध्ये एक बाबा आला संध्याकाळी घरी, मोबाईलचं चार्जिंग संपलं होतं म्हणून त्याने फ्रीजवर मोबाईल लावून ठेवला आणि चहा वगैरे घेऊन बसला लॅपटॉप घेऊन. आई थोड्या वेळाने आली, घरातली सगळी कामं उरकून शे-, उरकून शेजारी बसली. उन्हाळ्याचे दिवस. इतक्यात बाबाचा फ्रीजवर ठेवलेला मोबाईल वाजला म्हणून बाबा उठला आणि गेला बघायला. तर तिथे त्याच्या मोबाईलवर एक संदेश आला होता, मेसेज काय, आता उठलेच आहात तर फ्रीज मधलं पाणी घेऊन या. संवाद काय आहे? आता उठलेच आहात. कुणी तो दिला होता मेसेज? शेजारी बसलेल्या बायकोने. दोघांची भाषा कशी आहे? Message to message, WhatsApp. आता अशा तऱ्हेतल्या मुलांच्या श्रवण कौशल्याचं काय करायचं? घरात माणसं भाषा बोलतच नाहीये, त्याचं काय करायचं? आणि म्हणून आपल्याकडे येणारी मुलं जी आहेत, परवा जुलै महिन्यामध्ये नाशिकमध्ये एका लग्नात गेलो होतो आणि नुकत्याच निवृत्त झालेल्या प्राथमिक विभागाच्या एक मुख्याध्यापिका एका शाळेच्या परिचित त्या आल्या होत्या. बरोबर निवृत्त झाल्या असल्यामुळे मोकळ्या होत्या त्या, लग्नाला आल्या. बरोबर साडेचार वर्षाचा नातू होता. तर मी लहान मुलं बघितली की मी जरा गप्पा मारण्याचा प्रयत्न करतो, म्हणून मी त्याला बोलाय त्याच्याशी बोलायला सुरुवात केली, नाव बी विचारलं तर त्या ताई म्हणाल्या बोलत नाही तो, तो बोलत नाही. तर मला वाटलं काय बहिरा आहे की काय, म्हणून मी त्याला विचारलं बहिरा आहे का, तर म्हणाले नाही बहिरा नाही आहे. तर मग बोलत का नाही? तर म्हणे ती त्याला सांभाळायला जी बाई ठेवली आहे ना तीच बोलत नाही आणि म्हणून तो बोलत नाही.
बोलायचं कोणी? त्या मुलाशी बोलायचं कोणी? सांभाळायला ठेवलेल्या बाईने बोलायचं. मग त्याचे आई बाबा ते दोघे कामाला जातात ना, आणि मी परवापर्यंत मी पण शाळेत जात होती. त्या मुलाला बोलण्यासाठी साडेचार वर्षाच्या आत्ता दर आठवड्याला दोनदा स्पीच थेरपी लावलेली आहे, एक एक तासाची, आणि एका तासाचे सातशे रुपये त्या बाईला मिळतात स्पीच थेरपी. ही आत्ता मुलांची भाषा विकासाची स्थिती आहे. बरं, जे ऐकतील ते स्वाभाविकपणे बोलतील, जसं ऐकतील तसं बोलतील. आत्ता अनेक घरामधली मुलं या तीनच्या आतली बोबडं बोलतायत, बरोबर आहे का? नाही, जीभ जाड असते नक्की, जाड नसते ना? हा, मग का बोबडं बोलतात? घरातली त्यांच्या समोर जी माणसं जे काय बोलतात ते बोबडं बोलतात. अले ले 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 काय आले ले ले का अरे रे म्हणा की, आलेले म्हटलं तरच प्रेम व्यक्त होतं का? हा, उफाळून येतं, जे काय उफाळून येतं ते शुद्ध आणि स्वच्छ भाषेत व्यक्त करा ना. हा, सोन्या म्हणायचे जी छोन्याला म्हणायचं, सोन्या म्हणा ना. गडबड हित आहे. त्यांना जे ऐकायला मिळेल तसंच ते बोलतील. तो एक व्हिडिओ फिरतोय बघा, जनगण मन अधिनायक जय हे. एक नुकतंच शाळेत जायला जायला लागलेलं मूल पंधरा जून नंतर वर्ष काय वर्ष नाही महिना दोन महिने आहेत त्याला तुम्ही तुम्ही हा प्रयोग करू शकता लाईव्ह केव्हाही. शिशु वर्गात आलेली मुलं ते ऐकतात ना, शाळेमध्ये ऐकवलं जातं ना, हा, तर ते एक दोन महिन्यांनी प्रत्येकाकडून ते म्हणून घ्या, बघा काय काय म्हणतात ते. म्हणजे आपल्या कल्पनेतले नसलेले शब्द त्याच्यात असतात सगळे. याचं कारण काय? याचं कारण असं आहे की ते येतात बसतात. आता एवढ्या सगळ्या मुलांमधून जे काय ऐकायला मिळतं ते शब्द नीट ऐकायला येतात का? नाहीये. म्हणजे मला तर अजूनही काही जुनी गाणी जी मी आतापर्यंत म्हणत होतो तर त्या इथं ज्या त्या यंत्रावर त्याचं टेक्स्ट येतं, म्हणजे शब्द पण येतात, तेव्हा कळतं अरे बापरे हा असा शब्द आहे होय, मग आतापर्यंत आपण काय म्हणत होतो, भलतंच काहीतरी म्हणत होतो. तेव्हा जे ऐकलं ते ते अजूनही तसंच आहे तोंडात, तो अशुद्ध शब्द किंवा चुकीचा शब्द, ठीक आहे. तर म्हणून ऐकायची व्यवस्था कशी आहे त्यांची, शाळेमध्ये येणाऱ्या मुलांचं सुद्धा तसंच आहे, तीच कथा आहे. तर म्हणून बोबडं बोलता कामा नाही मुलांच्या समोर या काळामध्ये, शुद्धच बोललं पाहिजे. एक मुलं बोलत नाहीत याचं एक अजून एक कारण आहे, ते म्हणजे त्यांच्याकडे मातृभाषेचे शब्द कमीत कमी आहेत. एक, त्याच्याशिवाय एक तर ऐकायची व्यवस्था नाही आणि जे मिळत आहेत ते कमीत कमी शब्द. म्हणजे तिची आई पेशंट म्हणून मुलांना घेऊन येते ना, तर मी तिला विचारतो त्याला भूक लागली तर तो काय करतो? तर आई म्हणते हात धरतो आणि स्वयंपाकघरात घेऊन जातो. हम्म हम्म. त्या आया सगळ्या आत्ताच्या म्हणजे हुशारच आहेत ना. स्वयंपाकघरात नेलं म्हणजे मुलाला काय हवंय? जेवायला. ती लगेच त्याला जेवायला देते. बिलकुल एक शब्द त्याला बोलत पण नाही आणि विचारत नाही. खेळायला खेळणं हवं तर ते काय नाही म्हणते, हात धरतो आणि घेऊन जातो. हम्म, पुढे कसं करतो? मुलाच्या गरजा पूर्ण होत आहेत, बोलण्याची गरज नाही, त्यामुळे संवाद नाही, मुलांच्या कानावर काही पडत नाही. ही स्थिती आहे. सामान्यतः या पलीकडे बघायचं झालं तर मुलांना जसे शब्द कानावर पडतील तसे ते बोलतील, बरोबर ना? प्रयत्न काय केला पाहिजे? या काळात मुलांबरोबर भरपूर घरातल्या लोकांनी बोललं पाहिजे. या काळात मुलं जो शब्द ऐकतात, जसा ऐकतील तसा बोलतील. ठीक आहे. बोलायला यायला यायला लागल्यानंतर म्हणजे या वागेंद्रियाचा विकास योग्य पद्धतीने जन्माला आलेलं बोल बोलतं का? नाही बोलत. पण ज्याला भूक लागली कसं सांगतं? रडतं. त्या क्रमाने हळूहळू वागेंद्रिय जसं विकसित होईल तसं तसं ते बोलेल. आणि म्हणून शब्द बोलणं, मुलं जसा शब्द ऐकतील तसा बोलतील. ठीक आहे. त्यांना त्याचा अर्थ वगैरे काही तसा त्यावेळी माहीत नसतो. अनेक वेळा मुलं बाहेर खेळायला जातात आणि मग तिथे खेळत असताना खेळून झाल्यानंतर घरी येतात. घरी आल्यानंतर ते आपल्याला त्यांनी तिथं ऐकलेला, मुलांकडून नव्हे, चार पाच माणसं उभी होती आणि ती माणसं पण बोलत होती, मुलं खेळत होती. आणि मग ते घरी आल्यानंतर त्या मुलाने त्या माणसाने एक नवीन शब्द काहीतरी बोलला, जो त्यांच्या माणसांचा नवीन शब्द नव्हता, याला ऐकायला मिळालेला नवीन शब्द तो ऐकला आणि घरी आल्यानंतर त्याने तो शब्द वापरला वापरला म्हणजे बोलला, अर्थ काय माहिती नाही. तो शब्द ऐकल्यानंतर घरातल्या ज्या मोठ्या माणसाने ऐकला, प्रतिक्रिया काय होती? हा शिवाय देतो काय खरं की कुठे आहे बाप, पुन्हा शिवी दिलीस तर काय जिभेला काय अगरबत्तीचा चटका आणि जे काय म्हणजे अगदी थोबाड वगैरे सगळं सागरं संगीत होतं. आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्याने वापरलेला शब्द जो आपल्या दृष्टीने शिवी आहे, अपशब्द आहे, त्याला अर्थ माहिती आहे? नाही माहिती. त्याने एक नवीन शब्द ऐकला, तो इथं वापरला, एवढाच घटना प्रसंग आहे. आपण ज्या पद्धतीनं त्याला सामोरे जातो, रिॲक्ट होतो, त्यातनं त्याला काय कळतं माहितीये का?
तर त्याला काय कळतं त्या मुलाला, या शब्दामध्ये काहीतरी ताकद आहे, कुछ तो दम है. आणि मग असं दोन चार वेळ झालं की मग त्यांच्या लक्षात येतं की हा विशेष शब्द आहे. त्यांना ती शिवी माहिती नाही आहे, हा विशेष शब्द आहे हे त्यांना कळतं. काय करायला हवं, काय करायला हवं? अपशब्दांनी बोलता कामा नये, हे बरोबरच आहे. कुठल्याही बाबांची इच्छा वावगी नाहीच आहे. पण ज्या पद्धतीने आपण त्या शब्दाला सामोरे जातोय किंवा त्याला जो अनुभव येतोय तो काय आहे, अनपेक्षित आहे, किंबहुना चुकीचा आहे. काय करायला पाहिजे अशा वेळी? ऐकायचं आणि सोडून द्यायचं. काल मी संध्याकाळी एका घरी गेलो, ते घरात अगदी सेम प्रसंग घडला. मी बाहेर निघालो होतो आणि त्या मुलाने काहीतरी एक शब्द वापरला. आई म्हणाली, म्हणजे ज्या पद्धतीने आई रिॲक्ट झाली, तर अर्थात तिने अगोदर शिकवणी तिला होती, मी समोर आहे हे तिच्या लक्षात आलं पटकन. आणि मग मला म्हणाली, नाही असं नको म्हणायला होतं, आपण विसरून जायला पाहिजे, आपण तो शब्द विसरून जायला पाहिजे, आपण ऐकलाच नाही शब्द तो, संपला मुद्दा. आई ज्या पद्धतीने रिॲक्ट झाली, मी त्याच्या लक्षात आणून दिलं, तू असं म्हणायला नको होतस, तू काही प्रतिक्रिया द्यायला नको होतीस त्याने तो शब्द वापरल्याबद्दल. म्हणजे काय, त्या मुलाला त्या शब्दाची ताकद कळली का? नाही. म्हणून जेव्हा मुलं नको तो शब्द वापरतात, जो अपेक्षित नाही तो शब्द वापरतात, तेव्हा काय करायचं, आपण सोडून द्यायचं, लगेच प्रतिक्रिया द्यायचीच नाही, लगेच नाही, कधीच द्यायची नाही त्या शब्दाला. जर ती प्रतिक्रिया आली नाही तर काय, तो पुन्हा वापरतील का? वापरणारच नाही. मी एका घरी गेलो होतो आणि घरी गेलो तर दरवाजा उघडला, दरवाजा आजोबा उभे होते आणि तो चिरंजीव उभा होता. मी त्याला जन्मापासून, तो मला जन्मापासून ओळखतोय. मी गेलो तेव्हा त्याला बोलायला बोलता यायला लागलं होतं, बोलता यायला लागलं. आणि म्हणून तो तिथं आला आणि आजोबा माझ्याकडे बघून म्हणाले, भाई आजोबा आले. तर आजोबा हा शब्द अगोदर त्याला माहिती आहे, कारण घरात आजोबा आहेत ना, तो अनेक वेळा त्याने शब्द ऐकलाय. भाई हा शब्द बोलायला लागल्यानंतर त्याने पहिला ऐकला. ठीक आहे, दिवसभर मी घरात होतो, मला दिवसाभरात कुठल्याही कोपऱ्यातनं आवाज यायचा भाई म्हणून, मी लगेच चमकून बघायचो. त्याच्या आईला विचारतो, तू हाक मारली का? बाबाला विचारायचो, तू हाक मारली का? नाही. आजी आजोबा नाही, आम्ही नाही हाक मारली. आणि ते महाराज तिकडे मग्न होऊन खेळत आहेत आणि मधूनच भाई असा आवाज यायचा. मग माझ्या लक्षात आलं की महाराजांना भाई हा शब्द बोलता यायला लागलेला आहे आणि तो बोलण्याचा सराव चाललेला आहे निरर्थकपणे.
इतकं साधं सोपं असतं. एका घरातल्या आई बाबांनी ठरवलं, घरात अपशब्द बोलायचा नाही, मुलांना अपशब्द कानावर पडता कामा नये. आणि मग असं लक्षात आलं की एक दिवस एवढे सगळे प्रयत्न करून, कडेकोट बंदोबस्त करून सुद्धा चिरंजीवांच्या तोंडात तो एक अपशब्द आला. आता अपशब्द ऐकल्यानंतर आई अस्वस्थ, असं कसं झालं? ती अस्वस्थता काय कोर्ट घरात येईपर्यंत, घरात कोर्ट आलं, लगेच कोर्टात केस दाखल झाली. ऐकलं का चिरंजीवांच्या शब्दात तोंडातले शब्द ऐकले का? बाबा म्हणाला काय अमुक अमुक. बर, कोर्ट जरा जमिनीवर चालणार होतं. मग कोर्टाच्या लक्षात आलं की हा शब्द त्याने कुठे ऐकला असेल आणि कुणाच्या तोंडून ऐकला असेल. मग त्याच्या लक्षात आलं, अरे इच्छा, हा शब्द तर आपल्याच तोंडातला आहे, पण आपण तर घरी वापरायचा नाही ठरलेला आहे. मग बाबाच्या लक्षात येतं की एका दिवशी घाई गडबडीत आई, त्या चिरंजीवची आई सांगते, अमुक वस्तू हवी आहे, संपली, जा घेऊन. मग अशा वेळी अहो काय करतात, मोटरसायकल काढायची, किक मारायची जोरात आणि जायचं आणि घेऊन यायचं. तर त्या बाबाने किक मारली की पोरं म्हणायचं बाबा मला पण यायचं. लगेच बाबा त्याला घेणार, कुठे ठेवणार, कुठे टाकीवर, टाकीवर ठेवलं की तू बघा त्या पोराचे कान आणि बाबाचं तोंड हे एका रेषेत येतं. गाडीला किक मारली, गाडी गेली सर, पहिल्याच कोपऱ्यावर कुत्रा आडवं आलं, दुसऱ्या वळणावर रिक्षाने कट मारला आणि चौथ्या याच्यावर सायकलवाला आला. आता या प्रत्येक वेळी ब्रेक लावताना जसं जात्यावर बसल्यानंतर बाईला ओवी शिकवावी लागत नाही, तसं गाडीवर बसल्यानंतर बाबाला मंत्र शिकवावा लागत नाही. बाबाच्या लक्षात आलं की हे धडे, ही संथा आपणच दिलेली आहे. एका छोट्याने आजोबांना प्रश्न विचारला, आजोबा तुम्हाला राम म्हणता येतो? आजोबा म्हणाले हो म्हणता येतं. म्हणाला म्हणा. आजोबा म्हणाले राम. तर त्याला काय जो परिणाम अपेक्षित होता तो काय माहित नाही, त्याच्या चेहऱ्यावर पुन्हा असा संभ्रम. तो म्हणाला पुन्हा म्हणा. ते पुन्हा म्हणाले राम. तरी पण त्याच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतच. तो म्हणाला पुन्हा एकदा म्हणाला म्हणा. म्हणजे आपल्याकडे म्हणतात ना तीनदा म्हटल्यानंतर कदाचित, तर त्याला वाटलं म्हणा अजून एकदा तीनदा, तिसऱ्यांदा. ते म्हणाले राम. आता तीन वेळा म्हणून सुद्धा त्याच्या चेहऱ्यावरचं प्रश्नचिन्ह तसंच होतं. आणि म्हणून आजोबाने तिला त्याला विचारलं, का रे तीनदा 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 कशाला राम म्हणायला सांगतो? तो म्हणाला काही नाही, आई रात्री बाबाला म्हणत होती आजोबा केव्हा राम म्हणतायत कुणास ठाऊक.
आता सांगा, आईला रामचा अर्थ जो अपेक्षित आहे तो आणि या मुलाला कळलेला आहे तो एक आहे का? नाही. मुलाला वाटतं की आजोबांना राम म्हणताच येत नाही आणि आजीला काय अपेक्षित आहे ते तुम्हाला कळलेलं, आईला काय अपेक्षित आहे तुम्हाला कळलेलंच आहे. ही गडबड आहे. एक आजी हिवाळ्याच्या दिवसात आपल्या नातीला घेऊन उन्हात बसली होती, बरं का, उन्हात बसली होती, छान ऊन दोघी मस्तपैकी. आणि मग गप्पा मारताना आजी म्हणाली नातीला, काय छान ऊन पडलंय. ती नात म्हणाली, आजी ऊन कधी पडतं का? तिने पडून दाखवलं स्वतः जमिनीवर, असं ऊन पडलंय का? तिला काय माहित आहे, धावू नको पडशील, ते पडलं तिला माहिती आहे. आणि आजीला काय अपेक्षित आहे? ऊन पडलंय म्हणजे काय? मग आजीच्या लक्षात आलं की हा इथे गडबड आहे. मग ती आजी म्हणाली, हा ऊन छान पसरलंय. त्यामुळे आपण जे शब्द बोलतो त्याचा अर्थ मुलांना कसा अभिप्रेत किंवा कसा आहे, आपल्याला जसा अभिप्राय आहे अभिप्रेत आहे तसा त्यांना आहे का? म्हणून शब्द वापरताना, नवीन शब्द ऐकताना मुलांना काय आकलन झालं, त्या शब्दाचा अर्थ कसा कळतोय, आकलन कसं होतंय, कसा वापरतायत ते, याची सुद्धा दक्षता या काळामध्ये. कारण ते जिथे जातील, बाजारात गेले, शेतावर गेले आणि कुठे गेले, बागेत गेले, जत्रेत गेले, जिथे जातील तिथं त्यांना काहीतरी शब्द नवीन ऐकायला मिळतील, तर त्याचा अर्थ त्यांना कसा कळतोय? अनुभवाच्या आधाराने कळतोय का? ठीक आहे ना, कारण अजून ती भाषा त्यांना यायचीच आहे ना. ज्या अर्थाने पंचवीसशे तीसशेतले आई बाबा बोलतात किंवा पन्नासशे साठीतले आजी आजोबा तो शब्द ज्या अर्थाने वापरतात तेवढा भाषा विकास त्यांचा आता नाहीच आहे, म्हणून तिची गडबड होतीये. असे शब्द मुलांना या काळामध्ये अधिकाधिक शब्द जर ऐकायला मिळाले शून्य ते तीन मातृभाषेतले, तर ते त्यांच्या पुढच्या भाषा विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं आहे. आपण सगळेजण मातृभाषा म्हणजे मराठी, गर्भातले सहा महिने, जन्माला आल्यापासून पुढे सहा वर्ष, असे साडेसहा वर्ष आपण भाषा ऐकली आणि बोललो. आणि मग पहिलीत गेल्यानंतर पहिलीचं पुस्तक मराठीचं वाचायला शिकलो. त्यामुळे शून्य ते सहा हा साडेसहा वर्षाच्या काळामध्ये आपण बोलायला लागलो आणि शाळेत जाऊन वाचायला लागलो. याचं कारण या काळामध्ये आपल्याला मातृभाषेतले किमान साडेचार हजार शब्द आपल्या कानावर पडले अनुभवातले. काय आपण का बोलायला लागलो, आपण जाऊन वाचायला का लागलो पहिलीत गेल्यानंतर? त्याचं कारण त्या अगोदर एवढा भाषा विकास साडेचार हजार शब्द, हे लक्षात घ्या. आता या पार्श्वभूमीवर आपल्याकडे येणारी मुलं तीन वर्षाची, टप्पा दुसरा. पहिल्या टप्प्याचं काय वाट लागली आहे माहिती आहे तुम्हाला? साठ सत्तर टक्के मुलं बोलतच नाही. याचं कारण काय? आता ज्या घरात ती लहानाची मोठी होत आहेत त्या घरात माणसंच नाहीये. आहेत ते एक माणूस बारा ते पंधरा तास घराच्या बाहेर, आणि दुसरं जे आहे माणूस ते म्हणतं काय, मी एकटी बोलू किती, कामाला येणाऱ्या बाईने बोललं पाहिजे, आमचं नाही काम ते, पैसे देतो ना आम्ही तिला, त्या बिचारीला माहितीच नाही हे आपलं काम आहे ते. तर त्यामुळे मुलांचा भाषा विकास शून्य ते तीन या टप्प्यात होत नाही. म्हणून तीन ते आठ भाषा विकास, राष्ट्रीय शिक्षण धोरण, अनौपचारिक. कसं शिक्षण घ्यायचंय? अनौपचारिक भाषा विकास झाला पाहिजे किमान पहिले तीन वर्ष, म्हणजे पुन्हा सहा वर्षापर्यंत.